नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे हळदव या गावातून. कुमारी सीमा रामराव बाऱ्हाळे हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोग दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या परीक्षा निकाल दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी लागला असता कुमारी सीमा रामराव बाऱ्हाळे हिच्या पोलीस उपनिरीक्षक पी एस I पदी निवड झाल्याबद्दल समस्त गावकरी मंडळी हळदव व आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह सर्व टीमतर्फे सत्कार करून पुढील वाटचा पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तेव्हा उपस्थित संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा, राज्य पुरस्कार प्राप्त विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक काशीनाथ शिर्शीकर सर, तंटामुक्ती अध्यक्ष घनश्याम पाटील पवार, माजी सैनिक यशवंत बोईनवाड, संपादक गजानन दांगटे, भाऊजी नागनाथ बोईनवाड, वडील रामराव नरसिंग बाऱ्हाळे, आई अनुसया रामराव बाऱ्हाळे, भाऊ अरविंद बाऱ्हाळे, अंकुश बाऱ्हाळे, जैनुमिया शेख, नागनाथ ढवळे, ज्ञानेश्वर पाटील ताटेसह सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कंबाईन परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातून पहिली आलेली हळदव गावची भूमिकन्या कुमारी सीमा रामराव बाऱ्हाळे हिचं पहिल्यांदा मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. एका छोट्याशा गावात राहून जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन तिनं जे हे उत्तुंग यश मिळवलेलं आहे ते निश्चितपणे आज स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना अत्यंत मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये, गरीब कुटुंबामध्ये जिचे आईवडील अगदी मिळेल ते काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते, त्या तिचे वडील आहेत रामरावजी बाऱ्हाळे, ते अगदी हमालीचं काम करतात, पण आपल्या लेकरांच्या शिक्षणाकडे कधीच त्यांनी दुर्लक्ष केलेलं नाही. तिच्या आई आहेत अनुसयाबाई बाऱ्हाळे, यांनी भाजी विकण्याचं काम अगदी आठवडी भाज बाजारामध्ये केलेलं आहे, परंतु या कठीण परिस्थितीमध्ये असताना देखील त्यांनी आपल्या पाल्यांना अत्यंत दर्जात्मक आणि चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही किती कठीण परिस्थिती सहन करू, पोटाला चिमटे काढू, परंतु आमच्या लेकराला दर्जेदार शिक्षण देऊ आणि या विशेषतः ध्येयानं पेटून उठून त्यांनी परिस्थितीचं भांडवल न करता आपल्या लेकरांना शिकवलं आणि त्याचं पर्यवसान, त्याचा परिणाम आज सीमाच्या रूपानं पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्रामध्ये कंबाईनसारख्या परीक्षेमध्ये प्रथम येणं हे काही साधी गोष्ट नाही, परंतु सीमानं हे जिद्दीनं आणि मेहनतीनं करून दाखवलेलं आहे. परिस्थितीचं भांडवल न करता त्या परिस्थितीवर मात करून आपण भव्य दिव्य यश संपादन करू शकतो हे सीमानं यातून सिद्ध केलेलं आहे. सीमाचं हे यश इतर विद्यार्थ्यांना अत्यंत अनुकरणीय असं यश आहे. ती या यशातून इतरांना सांगू इच्छिते की परिस्थिती जरी विपरीत असली तरी तुम्ही जर खडतर प्रयत्न केले तर यश हे नक्कीच तुम्हाला मिळत असतं. कठीण परिस्थितीतूनच यशाचा मार्ग जात असतो हे सीमानं तिच्या या भव्यदिव्य यशातून दाखवून दाखवून दिलेलं आहे. छोट्या गावातून जिल्हा परिषद शाळेतून दहावीपर्यंत शिक्षण घेऊन इथपर्यंत पोहोचणं हे निश्चितपणे सर्वांना प्रेरणादायी असं आहे. त्यामुळे सीमाचं खूप खूप कौतुक आणि तुझं खूप अभिनंदन आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुझं खूप अभिनंदन करू इच्छितो. तुला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. तू एवढ्यावरच न थांबता कंबाईनची परीक्षा दिलीस, तू राज्यात पहिली आलीस, म्हणजे तुझी पात्रता आहे की तू अगदी गॅजेटेडच्या परीक्षेमध्ये देखील तू राज्यामध्ये पहिली येशील. म्हणून इथंच न थांबता तू गॅजेटेडची देखील परीक्षा द्यावी आणि डिपार्टमेंटली ज्या एक्झाम असतात त्या एक्झाम देऊन देखील डी वाय एस पी म्हण, एस पी म्हण यासारख्या पदापर्यंत जावं अशी आम्ही सर्व गावकरी, मी तुझे मार्गदर्शक शिक्षक म्हणून तुला शुभेच्छा देतो.
आज <clears throat> हळदव लोहा तालुक्यातील एक छोटं खाणी गाव आहे आणि त्या गावामध्ये अत्यंत अशी होतकर मुलगी जिचं नाव कुमारी सीमा <clears throat> बाऱ्हाळे, अत्यंत गरीब परिस्थिती कशाला म्हणतात आणि गरिबाचे एक उदाहरण समोर ठेवून आपल्या डोळ्याचं ध्येय काय आहे आणि आपण काय केल्यानंतर काय होतंय. गरिबीतून कष्टकरी असताना सुद्धा आपले आई वडील जिला खरोखरच गरिबी काय आहे त्याची जाणीव असलेली विद्यार्थिनी आज आमच्या गावात पी एस I पदी ती उत्तीर्ण झाली. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं व माझ्या गावाच्या वतीनं पहिल्यांदा मी तिचं अभिनंदन करतो. ज्यावेळेस मला वेसवंत साहेबाचा फोन आला, पाटील आमची बहीण पी एस I झाली, मला एवढा आनंद झाला की मला काटा आला अंगाला माझ्या, अत्यंत सुंदर. परंतु मी कुबेरला असल्या कारणानं त्या दिवशी तिच्या सत्काराला राहिलो नाही. आणि आज बोलत बोलत असताना दांगटे साहेब मला म्हणले, वा तुमची गावातील मुलगी कोण आहे आणि पी एस I झाली. मी म्हणलं माझ्या घरचीच मुलगी आहे, कारण तिच्या आईचे एवढे उपकारात माझ्यावर. जरी यदाकदाचित मी जरी श्रीमंत असलो आणि ते जरी गरीब असले तर आमचं बहीण भावाचं नात आहे. आणि आज माझ्या बहिणीची मुलगी एक पी एस I या पदावर गेली, त्याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान आहे. आणि मी आमच्या गावातील तंटामुक्ती अध्यक्ष घनश्याम पाटील पवार यांना फोन केलो आणि त्यांना म्हणलं बा आपला सत्कार करायचा आहे आणि माझ्यासोबत तुम्ही चला. ते सुद्धा माझ्यासोबत आले. तसेच तिला जिनं घडविले याला महत्त्व आहे. जे शिक्षणाचा आदर्श आहे आमच्या गावामध्ये आतापर्यंत बी चालूच आहे, परंतु कालांतराने त्यांची बदली होती, हे नियम आहे शासनाचा. परंतु तिला ज्यांनी घडविलंय ते आमचे काशीनाथ शिरशीकर सर, खरंच त्यांचं मोलाचं मार्गदर्शन होतं. आज बी आमच्या मुलीला ते सांगतात हे असं करा ते तसं करा. असा शिक्षक शिक्षक मिळणं आमच्या गावाचं भाग्य या ठिकाणी असणार. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की गरीब मुलीनं किंवा श्रीमंत मुलीनं हे बघायचं नसते की अभ्यास काय, तुमच्या कष्टाला फळ शंभर टक्के मिळणार आहे. मी सगळ्यालाच सांगालो याच्या वतीनं तुमच्या मीडियाच्या द्वारे. आज दांगटे साहेबाचं मी विशेष करून कौतुक करील की त्यानं स्वतःहून मला म्हणले, सरपंच तुमच्या गावामधली मुलगी पी एस I झाली आणि मला तिची बाईट घ्यायची. मी म्हणलं काही हरकत नाही, माझ्या बहिणीचीच मुलगी आहे ती. आणि मला या गोष्टीचा अभिमान वाटला की मीडियावाले सुद्धा या ठिकाणी येऊन आपलं काम पूर्ण पण व्यवस्थितपणे चोख बजवलं आणि त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा माझ्या हळदव गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि मी आताच शिरशीकर सर म्हणल्याप्रमाणे बाबा तू पी एस आय म्हणून थांबायचं नाही, येणाऱ्या काळात तू हळदव गावामध्ये डी एस पी म्हणून यावं एवढी मी माझ्या परिवारातर्फे व माझ्या गावातर्फे तुला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव सीमा अनुसयाबाई रामराव बाऱ्हाळे. मी महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे ग्रुप बी यामध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी उती म्हणजे उत्तीर्ण झाली आहे. माझा रिझल्ट पंचवीस मार्च दोन दोन हजार पंचवीस या दिवशी लागलेला आहे. सर्वप्रथम समस्त गावकरी आणि माझे गुरुवर्य माझा सत्कार करण्यासाठी आले, त्याबद्दल सर्वांचे आभार. एवढंच सांगायचं आहे की परिस्थितीचा कोणता पण असा हे करण्यापेक्षा मुलींनी असं हे केलं पाहिजे की म्हणजे स्पे स्पेशली मुलींनी घेतलं पाहिजे की आज की परिस्थिती काय नसते बाबा. मी एका लहानशा हळदव या गावामधून जर उत्तीर्ण होत असेल लोकसेवा आयोग या मोठ्या एवढ्या एक्झाममध्ये, तर माझ्यासारख्या छोट्या छोट्याशा गावामधल्या मुली पण होऊ शकतात. आणि असं काय हे नाही की मा घ घराची परिस्थिती अशी जास्त ही आहे अशी काही नाही. माझं शिक्षण पण जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले आणि माझे गुरुवर्य आत्ता इथं माझ्या सोब सोबत आहेत. तसेच माझे आई वडील आई आणि वडील, माझे नातेवाईक, माझ्या बहिणी, माझे भाऊ सगळे आधार पाठीशी खंबीर म्हणून सगळे आहेत. आणि तसंच गाव गावकऱ्यांनी दिलेलं जे प्रेम, जे आधार असतो ना, ते सर्व आम्हाला लाभलेलं आहे. इथं या ठिकाणी माझ्या सत्कारासाठी आल्यामुळे सर्व सर्वांचा मी आभार मानते. धन्यवाद.